नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वेळेस आपण गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या गाठीच्या माळा ज्या आहेत त्या घरीच बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. साखरेच्या पाकापासून ते माळ कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपल्याला साखरेचा पाक करायच्या आधीसुद्धा गाठी जशा बनवायच्या आहेत त्यानुसार आपल्याला सगळी तयारी करून घ्यायची आहे. आता इथे साखरेचा पाक करण्यासाठी एक वाटी मी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 200 ग्रॅम जर साखर असेल तर 100 ml आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत यातली साखर विरघळत नाही आणि याचा दोन तारी पाक तयार होत नाही तोपर्यंत. आता इथे पाक व्यवस्थित तयार झालाय की नाही ते कसं ओळखायचं ते सांगते. पाक तयार होत असताना जेव्हा या भांड्याला कडेला सगळीकडनं साखर जमा होते तेव्हा लक्षात घ्यायचं की आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे, किंवा या पद्धतीने डिशमध्ये तुम्हाला थोडासा साखरेचा पाक घालून पाहायचा आहे. पाक जेव्हा 1-2 मिनिटांमध्ये व्यवस्थित सेट होतो, म्हणजे तो अजिबात ओघळत नाही, तिची गोळी बनते, तेव्हा लक्षात घ्यायचं की आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या भांड्याला कडेकडेने साखर तयार व्हायला लागलेली आहे, म्हणजे आपला पाक इथे तयार होत आलेला आहे. किंवा मग आदनमधनं पाक तयार झाला की नाही ते पाहण्यासाठी थोडं थोडं डिशमध्ये तुम्हाला एक एक थेंब टाकून पाहायचा आहे. पाक जर सेट झाला असेल तर समजायचं आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथे पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे, ज्यामुळे आपल्या ज्या गाठी आहेत त्या पांढरं शुभ्र तयार होतात आणि छान असे बबल्स येतात, ते मस्त फुलल्यासारखे दिसतात. तर थोडासा सोडा मी ते घातलेला आहे आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की बराच फेस इथे तयार झालेला आहे आणि आपला साखरेचा पाकसुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण जी तयारी करून ठेवलेली आहे गाठी बनवण्यासाठी त्यामध्ये तो घालून घ्यायचा आहे, थंड होऊन द्यायचा नाही, कारण त्यानंतर लगेच त्याची साखर बनते. तर लक्षात ठेवा, मीडियम गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे, जास्तही ढवळू नका नाहीतर पाक करपून जातो आणि त्याला काळसर असा रंग येतो. तर आपला पाक इथे अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे, कडा सगळ्या सोडून व्यवस्थित घेतलेले आहे. आता हा पाक आपल्याला ह्या साच्यांमध्ये ओतून घ्यायचा आहे. यामध्ये मी दोरा घालून ठेवलेला आहे, कॉटनचा दोरा किंवा जी थ्रेड असेल तुमच्याकडे जाडसर ती तुम्हाला वापरायची आहे. तर गरम गरम पाक आहे तोवरच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. ताटांनाही मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये पण मी दोरे घालून ठेवलेले आहेत. आणि इथे मी रंगीबेरंगी अशा गाठी बनवणार आहे. ताटाला तेल लावून व्यवस्थित ठेवायचं, शक्यतो ताट पसरट घ्यायचं, म्हणजे आपण जो पाक घालतो तो पसरत नाही आणि एका जागेवरती सेट होतो. तर तुम्ही पाहू शकता इथे तिन्ही रंगाच्या गाठी माझ्या तयार झालेल्या आहेत. इथे मी ट्रेमध्ये सुद्धा घालून घेतलं होतं, पण ट्रे जास्त पसरट नव्हता त्यामुळे जरा बाजूला पसरलेला आहे. तर शक्यतो ताट पसरट घ्या, म्हणजे व्यवस्थित तुमच्या गाठी तयार होतील. किंवा मग छोटे छोटे साचे असतील, द्रोण असतील, बारीक वाट्या असतील, छोट्या प्लेट्स असतील त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी द्रोण घेतले होते, तर द्रोणामध्ये असे घालून घेतलेले आहेत, व्यवस्थित ते लगेचच सुटतात, चिकटून राहत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे व्हाईट रंगाची जी केली होती ती अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे आणि त्या द्रोणापासून लगेच ती वेगळी पण झालेली आहे. तर तुम्ही द्रोण वापरू शकता किंवा बटर पेपर सुद्धा वापरू शकता. तर इथे मी एक गाठी बटर पेपरवरती सुद्धा बनवलेली आहे, सगळ्यात सोपी आहे, बटर पेपरवरती अगदी मस्त तयार होते आणि अजिबात चिकटत नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी तयार झालेली आहेत. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की पाक व्यवस्थित करायचा आहे.
पाक जास्तही शिजवायचा नाही किंवा कमीही शिजवायचा नाही, नाहीतर ते व्यवस्थित होत नाही. सोडा जर टाकला तर पांढऱ्या शुभ्र होतात, मस्त बबल्स येतात. आणि जर तुम्ही सोडा नाही वापरला तर तुम्ही इथे पाहू शकता ताटामध्ये ट्रान्सपरंट अशा झालेले आहेत, तर त्या तशा तयार होतात. तर तुम्ही सोडाही घालू शकता, नाही वापरला तरीही चालेल. तर इथे आपल्या मस्त अशा गाठी तयार झालेल्या आहेत, पांढरी आणि ऑरेंज रंगाची तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे ताटामध्ये ट्रान्सपरंट अशी सुद्धा मी केलेली आहे, तेल लावून घेतलं होतं, तर अगदी व्यवस्थित झालेली आहे, अजिबात चिकटत नाही. तर ताटामध्ये सुद्धा व्यवस्थित होतात, पण यापेक्षाही तुम्हाला सांगू का, बटर पेपरवरती मस्त तयार होतात. जर तुम्ही बनवणार असाल ना घरीच या पद्धतीने गाठी, तर बटर पेपरवरती नक्की बनवा, बटर पेपरवरती मस्त तयार होतात. आणि ह्या माळा बटर पेपरला अजिबात चिकटत नाही, व्यवस्थित त्या लगेच सुटतात आणि मस्त माळा त्याच्या तयार होतात. तर इथे मी या पद्धतीने ताटामध्ये, वाटीमध्ये, द्रोणमध्ये आणि बटर पेपरमध्ये अशा चार प्रकारामध्ये गाठी बनवलेल्या आहेत आणि अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला गुढीपाडव्यासाठी लागणारी जी गाठीची माळ आहे ती घरीच बनवा. याच पद्धतीने अगदी व्यवस्थित तयार होतात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही जे घरी बनवता तुमच्या हाताने, त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला याच पद्धतीने या गाठीच्या माळा नक्की बनवा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.